काल दिनांक 16 जुलैच्या रात्री नाशिकमधील दिंडोडे या तालुक्यामधील एक परिवार नाशिक येथील त्यांच्या नातेवाईकाच्या मुलाच्या वाढदिवसासाठी गेलेला असताना परतीच्या प्रवासामध्ये अल्टो गाडीचा आणि एका दुचाकीचा अपघात झाला आणि या अपघातामध्ये या अल्टो गाडीमधील एकूण 7 जणांचा जागीच मृत्यू झालेला आहे. त्यामध्ये एका 2 वर्षाच्या बालकाचाही समावेश आहे. दिंडोडे पोलीस ठाणा हद्दीमधील कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर असलेल्या हायवेवरती हा अपघात झालेला आहे. एका दुचाकीची धडक ही अल्टो कारला बसलेली आहे. त्यानंतर अल्टो कार ही रस्त्यालगत असलेल्या एका पाण्याने भरलेल्या नालीमध्ये पडलेली आहे. रात्री उशिरानं हा अपघात झाल्यामुळे या अपघाताबद्दल माहिती करण्यास विलंब झाला व त्यामुळे राहत कार्याला देखील उशीर झाला. असे असताना नाली ही पाण्याने भरलेली होती व त्यामुळे गुदमरून 7 जणांचा मृत्यू झालेला आहे. आपण पाहूया सविस्तर माहिती या अपघाताची. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी पोलीस ठाणे हद्दीत कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर वणी नाशिक रोडवरती अल्टो गाडी क्रमांक MH 04 DY 6642 व एक मोटरसायकल या दोन्ही गाड्यांचा अपघात काल रात्री उशिरा घडला. त्यानंतर या अपघातामध्ये अल्टो गाडी ही रस्त्याच्या बाजूला असलेल्या पाण्याने भरलेल्या नालीमध्ये उलटली होती. सदरच्या अपघातामध्ये अल्टो गाडीमधील एकूण 7 जणांचा मृत्यू झालेला आहे. मृतकांची नावं खालीलप्रमाणे आहेत. देविदास पंडित गांगुर्डे वय वर्ष 28, मनीषा देविदास गांगुर्डे वय वर्ष 23, उत्तम एकनाथ जाधव वय वर्ष 42, अलका उत्तम जाधव वय वर्ष 38, दत्तात्रय नामदेव वाघमारे वय वर्ष 45, अनुसया दत्तात्रय वाघमारे वय वर्ष 40 व भावेश नामक एका 2 वर्षीय मुलाचा देखील यामध्ये मृत्यू झालेला आहे. अल्टो कार रस्त्याच्या कडेला असलेल्या शेतातील पाण्याने भरलेल्या नालीमध्ये पडल्याने कारमधील प्रवाशांचा गुदमरून मृत्यू झाल्याचा अंदाज प्राथमिक दर्शनी व्यक्त केला जात आहे. रात्री 12च्या सुमारास अंधारात झालेला अपघात असल्याने मदत कार्याला विलंब लागल्याचाही इथे दावा केला जातोय. मृतांमध्ये 6 वयस्कर आणि एक 2 वर्षाच्या बालकाचा समावेश आहे. सदरच्या अपघातामधील 2 मोटरसायकल स्वार मंगेश यशवंत कुरघडे वय वर्ष 25, अजय जगन्नाथ गोंद वय वर्ष 18, राहणार नडगे गोट, तालुका जव्हार, जिल्हा पालघर, सध्या राहणार भोला पिंपळगाव, सातपूर हे जखमी असून त्यांना पुढील उपचारासाठी नाशिकच्या सिव्हिल रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेले आहे. Bureau report, Raigad today news.